कुठं अकोट्याला हॉल कुठं आहे? हॉल कुठं आहे ते?
लग्नाचा हॉल.
मग कुठं थांबलेला कुठे थांबलेला असं मला सांग.
हॅलो गाईज, आता आम्ही सगळे भेटलोय. त्या हॉल पशी डबा दिला, डबा द्यायचा होता हो.
मग मला सांग स्वरूप्या
दादा तिथं थांबून थांबून गेला.
का
जेवून येतो म्हणा.
काय आहे
रुमाल.
तुझ्या आईला असला मला असतोय. तर मित्रांनो, आमच्या लक्ष्मणला आज आणि वडा पाहिजे आहे. तर ते वडा इथे करायला लागले. आम्ही इथं आलो यांच्याकडे वडा खायला आणि आम्ही आलो चौघे जण. आणि भैऱ्या बोंबलत आईचा रिपोर्ट आणाय कुठे त्या ह्याच्यात गेलाय सरकार दवाखान्यात.
सरकार दवाखाना.
आता इथं फोन आलता त्याचा, वडा खायला आलोय म्हणून सांगितलं. आता तिथनं याला मुद्दाम चालत यायला लावले. कसले बोंबलत रांड्याला अक्कल नाही. मध्ये कामं आपण आलोय कशाला, ते कराय गेलाय काय. तर इथं वडा दिलाय त्यांनी, मोठा होणार ना वडा, त्यांचा जनरल वडा आहे. लक्ष्मणसाठी आम्ही मोठा वडा करायला सांगितला, त्यामुळे
हे बघा लक्ष्मण.
लक्ष्मण तर इकडे येऊ. आणि विषय कसा आहे, इथे काय मिळते आणि दुसरं खायला?
आमच्या इथं काय नाही, आधी मध्ये काय चीज असतात नाही, फक्त शुक्रवार आयटम असतात माझ्याकडे.
शुक्रवारचं फक्त आयटम त्यांच्याकडे जास्त असतात, कारण बाजार असतो शुक्रवारी होय नाही, त्यामुळे शुक्रवारी बाजार असतो त्यामुळे. आणि आता वडा खायसाठी म्हणजे ती आत बसा म्हणून लागल्यात, कारण पोरं आमची बाहेर बसल्या, काय गरम आले हो. त्यात आम्ही असे स्वेटर घालून आलो, काय होईल.
आयटम म्हणजे काय? आयटम म्हणजे काय?
ए बंद कर रे. तर विषय असा आहे, जरा केबिन आहे भारी आहे, जरा वरती सिलिंग बिलिंग केले. मी पंचवीस रुपये लिहिल्यात मस्त पैकी. आपल्याला वडा खायचा आहे, भैयाशी संबंध नाही आपला. आणि भारी वाटाले केबिन, म्हणजे ऑफिस मध्ये आल्यासारखं वाटाले.
गारगीच.
गार घेत हा आबा काय नाही, कुठल्या गावचे आबा तुम्ही? पडकंबे. मग आज कसं काय इकडे? मग आजराला गेलता काय? पाऊस नसल्यामुळे कामं बिमं चालतात थोडा कडे. आम्ही बी त्यावेळेला पाऊस नसल्यामुळे जरा बाकीच्या कामासाठी झाले. आमचं आता सगळं लोकेशन बघायला चालू आहे, हे सगळं कामं असतात की शूटिंग चालू असते.
शूटिंग शूटिंग.
आलेलं आहे आपल्याकडे भैरू आलाय तिकडे चालत फापलत, काय गाडीला हात करून आलाय माहित नाही. आणि सगळ्यात ब्रेकिंग न्यूज महत्वाची म्हणजे आपल्याला भैरू आता बिल भागविणार म्हणतोय. मग म्हटलं आधी तोंड धुवून येजा तिकडे जाऊन.
काळं तोंड धुवायला येते बघा, काळं तोंड धुवायला तिकडे बघा.
इकडे घे, इकडे घे तिच्या
चार भांडे आहेत काय?
दे तिच्याकडे. इकडे घे, इकडे. हो दादा, हो का आता काय विषय आहे माझ्या भैरूनं मान्य केले चार भांड्यांचा विषय आहे. चार भांडे आल्यानं घासून घ्या तुम्ही.
नाही नाही, काका तसं काय नाही.
परत एकदा ब्रेकिंग न्यूज आहे की आमच्या प्रोडक्शनचे कधी कधी तरी डायरेक्टर आमचे भैरू होत्यात, नको तिथे डोकं लावत्यात. जरा तोंड दाखवायचं, तोंड दाखवा.
हा दिसत.
नमस्कार.
जरा ब्राईटनेस वाढवा.
डाकू बघा कसा खायला डाकू.
टाकल्यामुळे का नाही ते टसका लागला.
हा. तुला चटणी शेंगदाण्याची चटणी तिखट लागते मरतच खाऊन कावलातच शिस्तात खा.
मन घालू नको.
मग
तर भावानो आता आम्ही आता वडा खालाय सोडा. भैऱ्या काय पैसे भागवाय नाही, ते आता लक्ष्मणच्या अंगा बसले.
काका संध्याकाळी किती वाजून चालू होते?
आणि एक काम करा, पायथन एक चटकं घेऊन या घरात आणि ह्याची चक्कीची पाक काढा.
ह्याच्या पायात बघा कुठलं उडल्या.
लोकेशन मित्रांनो आता पाऊस यायला लागलाय आणि तोपर्यंत लक्ष्मणच्या गाडीचे गेर पडणार आणि हातान गेर काढायला लागले. काय बोंबलाय या इकडे. कसं आहे माहिती आहे, मित्रमंडळ संकट असले की काही ना काहीतरी जुगाड होते.
आला की.
जरा बघूया थांबा आता काय हे काय हे का खोललं मला आधी सांग आता.
आता ते बसणं आलंय.
ह्याच्यात ह्याच्यात म्हणतोय पानं असतात काय? आता बोंबलाय साईड पॅनल मध्ये पानं असतात का टूल बॉक्स मध्ये असतात?
फुल बॉक्स असते.
टूल बॉक्स कुठं असते माहित नाही त्याला. बोंबला आता ह्याला नाही आहे टूल बॉक्स कुठं असते. बोंबला पाऊस आला.
पाऊस लय नेटानं आलाय.
साईडला काय गाडी ढकले का साईडला गाडी ढकल की तिथे पानं बघूया काय.
चला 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 चला. आणि अशा तऱ्हेने गाडी ढकलत देत आहे प्रणव.
पाऊस नाही आला बसा बोंबला आता. कामाचं काय खरं नाही.
आता गाडा आम्ही.
राप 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 पाऊस आज झालाय, तिथनं चार दिवस मागे नव्हता नव्हे. आता मी इथल्या काकांनी विचारले, म्हणलं पाऊस आजच आलाय काय? तर म्हणाला आजच आल्यात. तिथनं चार दिवस मागे पाऊस नव्हता आणि आम्ही बी जॅकेट घालून आला, एक छत्री नाही एक रेनकोट नाही, काय नाही हो त्याच्या आईला.
Hello guys, I am
Cameraman cameraman.
cameraman. वड्याला पाणी आलेलं आहे. हॅलो,
आता एक पाठीमागे नदी बघितला काय, ते नदी पार करून नुसतं जस्ट एक पन्नास मीटर बी आम्ही याय नाही तोपर्यंत पाऊस आला. आणि विषय असा झाला, जर नदीला पूर आला मला तर पोहायचंय, बहिरा माहित नाही.
ये
क्या आपके गसे में खसखस है?
हो कस कसं मिक्स गोळी खा.
काय
नाव कसं करत्यात?
पाठीमागे जरा, पाठीमागे. हा.
रांडेचा दोन रुपये कागद मात्र गेला.
ताकद चुकलेली आहे. आता घडी मारेल तशी मार.
चालेल. अरे नांगर नाव करायची नाही बाळ आपल्याला, साधी नाव करायचं.
बरोबर आहे, तुला सांगितलं तुझं करा नाही तू. हा हा ओके ओके खुश.
हा असा विषय आहे रे ह्यो.
आणि नाव नाव इकडे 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 हे नाव नाव तयार झालेलं आहे.
नाव दाखव, नाव दाखव, ए ब्लॉगला नाव दाखव, नाव दाखव, नाव दाखव तिकडे.
नाव तयार झालंय, आता आम्ही बसून जाणार आहे नाव अजून.
नाव पाण्यामधून सोडत आहे आणि ही कुठं झाली बघायची आहे.
आणि असं नाव गेलेलं आहे आमचे नाव आणि भिजलेले आहे आणि वाहून गेलेले आहे आणि नावच नावच बुडाले, नाव बुडालेले आहे अशा तऱ्हेने.
नाव दोन कर दोन.
काय सांगतो इकडे पुढे की तुला नाव कसं नाव इकडे इकडे सांगतो की रे, शांत कर.
कॅरेट
गेली गेली गेली.
यांना दुसरं नाव वाढे तयार करायला, ते पक्क नाव वाढे आहे.
सोड आता, सोड.
आता
तर मित्रांनो आता आम्ही निघालोय कंप्लीट एक तास चार मिनिटं इथे थांबलो या मामांच्या दुकानात. पाऊस काय जाईना, आता जरा बारीक बारीक धुसकाट पडाले, त्याच्यातनं आता जायचं. तर बहिऱ्याला गाडी चालवायचं पुढे भिजतोय. चला
भैरू गाडी चालणार आहे.
आता गाडी काय याला चालू होत नाही, मला म्हणते तुझं तुझ घे.
गाडी काय चालू होईना झाली.
इकडे पुढा आणि पुढा उतर तू उतर. कारण फक्त एवढंच होतं. आता कसं हे वाळायसाठी केलं ते.
हो हो
मित्रांनो आता आम्हाला इथं थांबायचं कारण म्हणजे लक्ष्मणच्या गाडीचं दांडकं जे आहे की नाही, गिअरचं दांडकं, ते झालंय लूज. गाडीला त्या गिअर बी पडाना निघना पण. पाऊस मग एवढा धो पडाला आणि आता पडालय ऊन. आता मिस्त्रीची वाट बघाले, आता मिस्त्री आल्यानंतर आपण जायचं.
बघू शकताय.
गाडी दुरुस्त झाल्या हो. ए थांबा रे, अरे व, हे हे पुढचे ऍडव्हान्स मिस्त्री आहेत, काय बोंबलायचे त्याने. मिस्त्रींच्या इथं आला आणि आणि एक्स्ट्रा काय करायला. भैरव मिस्त्री आला बघा,
ए चावल ते पुढे चिमटीत होते तुला गाडी इथे काय
स्टेअरिंग फिरवाला. तर फायनली मित्रांनो आम्हाला मिस्त्री आता भेटल्यात. पाऊस नाही थोडा, मिस्त्री दांडकं पण घेऊन आल्या ते, आणि आता ते जोडायचं आहे. आणि मिस्त्रींचे चिरंजीव आहेत, त्यांनी आमचं दहा मिनिटं आम्हाला वेळ दिला आणि त्यांनी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब पण केलं आणि आम्हाला भरपूर काय काय प्रश्न विचारले आणि मला आमच्या भागात लोकेशन वगैरे भरपूर आहेत. मिस्त्रीने आम्ही त्रास द्यायला जास्त असं वाटाले. मिस्त्री काय प्रॉब्लेम नाही ना?
कसला बाबा.
काय मग मिस्त्री आता काय घाई गडबड झाले होते तिकडं, म्हणून म्हणायला आयला यांचं आणि काय रन नको आम्हाला म्हणून म्हणले. हे करूया मग विषय नाही. आतलं जरा गिअर हे बघा, ते खोटं आहे का बाबा व्यवस्थित.
गाडी काय माझ्याकडे असल्यावर काहीतरी प्रॉब्लेम परवडत
नाही, ती पण गाडीचा सारखा ए, जरा इकडे वर वर घे, वर घे.
नाही नको.
इकडे इकडे इकडे. काय म्हणाले माहिती आहे? म्हणते गाडी कुठली घेऊन जाईल त्याचा माझ्या घटच प्रॉब्लेम असतो. याचं काय खोटं नाही थोडा, कारण काय माहिती आहे काय, आपल्याकडे एक सुझुकी गाडी आहे, ती पण गाडी कुठं घेऊन जाईल तिथं बोंबाबोंब आहेच. तर तिची बोंबाबोंब केलेला राहतच नाही. आता इकडं आल्या आणि आता काय ठेव बाबा बोंबलं. तर आता गाडी आमची ठीक झालेली आहे. आता दांडकं फक्त व्यवस्थित वापरू दे म्हणजे झाले. आता निघायचं, पाऊस नाही तोपर्यंत चटकन जायचं आपल्याला. चला, आणि मिस्त्रीने आम्हाला खूप मोठी मदत केलेली आहे, त्यामुळे विषय नाही भावानो. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय सध्या त्या कॅरेक्टर लोकांनी भेटून. मग झाला असा विषय, त्यांच्या घरात चहा बी पिल्यात या रांडे यांनी, आणि मी आपला निवांत आहे आणि ही गरम आहे. मी पुढे गाडी चालवा, लक्ष्मण पुढे गाडी चालवा. बारीक बारीक पाऊस पाक भिजले, हे पण आणि ते पण. ते बघ इकडे इकडे जाई. आणि हे लक्ष्मण थांबलाय मागे, तिथं स्टॉप आहे पन्नास मीटर अंतरावर, तिथं थांबलाय झाडाखाली.
हे गरीब आहे एकटा.
तर मित्रांनो, आता घरला आलोय मी, कारण पावसातनं तर बोंबाबोंब सगळे काय नव्हच ते, आणि जरा जरा भिजले पुढचं मागचं वरचं सगळं. आता जरा असं जायचं, कपडे बिपडे चेंज करायचे, मग संध्याकाळी काय जिमला जायचं आहे. Bye bye.